फू बाई फू फुगाडी चमचम करते बुगाडी, फू बाई फू फुगाडी चमचम करते बुगाडी. तीन हाताची फुगडी म्हणजे बेलाचे पान, बेलाचे पान. शंकराला असतो त्याचा मान, त्याचा मान. फू बाई फू फुगाडी चमचम करते बुगाडी, फू बाई फू फुगाडी चमचम करते बुगाडी, फू बाई फू फुगाडी चमचम करते.
तर मित्रांनो, आता या वाडीत आलो आहे, तर या वाडीतले काही गणपती करतो. सुरुवातीला आपले पोलीस पाटील यांच्याकडे जाऊया.
पोलीस पाटील
वाजले साडे दहा.
इशिकाच्या घराकडे
हां, इशिका इशिका या तुमका माहिती आहे.
पुरे त्यांचो ह्या
नमस्कार. हे बघा,
हा नमस्कार नमस्कार. आरती चालू आहे आमची.
साडे दहा वाजले, आरती पुरे झाले झाली.
फुगडे फुगड्यावाले येतात, ये ना इकडे
फुगडेवाले
आरती एवढं लेट होता तुमची?
लवकर
किती वाजता चालू करतात?
तुमच्याकडे
तरी आज सात वाजता चालू केली. गणपती आमच्याकडे.
आरत्यांचा जोर असतो तुमच्याकडे ना?
आणि आता कसे रे सगळे तुमची मुंबई मंडळी ती सगळी
हम्म.
गावात ना
हौस पुरी मजा करून जाते.
कोणता युट्यूब चॅनल आहे?
Colours of Konkan.
Colours of
अरे तुला कुठचे सांग ना, कुठची तू?
ते बघ त्याच्याकडे आहे तिथे लिहिलेलं.
नारंगऱ्यातली?
मुंबईची ती.
मुंबई डोंबिवली, डोंबिवलीकर, डोंबिवलीकर
इले एक तरी पण माहित आठवण करून दे.
काय काम नाही, मुंबईची आहे ती.
Subscribe, like, share.
हा तू आधी तू आधी कर.
हा, उपयोग नाही.
हा पहिला तू कर. काय
प्रसादी सकाळ लोक असे प्रसाद खातात इकडे काही तर खाता आम्ही.
ही बघा, ही मुंबईची आहेत सगळी.
ही मुंबईची पोरं.
ही मुंबई आहे. तू गावचा? अरे या गावचा.
हे डोंबिवलीकर मुंबई, हे डोंबिवलीकर, आम्ही ठाणेकर.
चला
चला तकडे जाऊया,
थांब, बसा बसा थांब.
जाऊचा
त्यांच्याकडे परत जाऊचा.
थांबा, खरवस खरवस खावा,
बाबू.
सर
खरवस खाऊन जा.
बरोबर आता उसळ खाली जाम झाला.
अरे खरवस बघू मिळत नाही ना.
सगळा सगळीकडे खाऊचाच काम चालू आहे.
बघून माहीत झालं.
कलर्स ऑफ कोकणवाले म्हटलं आमच्या जवळच आहेत ते, आम्ही कायम बघतो म्हणा, त्यांका पण खूप आवडतात.
हम्म.
ते म्हणतात आमका ना गाव बघूचा, मग त्या निमित्तानं ते गाव बघू गेले असं.
हम्म.
तर आमका बिल्डिंगला आला तर बरेच लोक असे मिळतात, कस्टमर तर भरपूर मिळतात.
हम्म.
नारिंग्राचे तुम्ही असं मग ते Colours of Konkan आणि म्हणतात आम्ही कायम बघतो खरवस आणि गीर गायचं खरवस आहे.
हम्म.
नाही, लोक आळशी झालेत, म्हणजे लोकांका ना ह्या नको असं सगळं रेडीमेड मिळेल. आणि आपल्या दुधात किंमत कमी, पण तो दुकानचा दूध बघा, ते सगळा त्यातला काढलेला असेल त्या महाग, पण आमचं दूध कमी. आता मी हे काय झालं, गिरचा दूध आहे ना, आपण तशी रेटच घ्यायचो त्याची, नाही तर आपण खायचं, आपण मेहनत करतो ना असं.
हम्म. हा. हम्म. चला.
ओके.
चला
आमची बीएमसी मध्ये वहिनी आहे ना, त्यांची मैत्रीण पण वगैरे
हम्म.
येवा.
बघतात आमचे चॅनल.
हा.
लालबागवाले इलेले ते काय काय म्हणत माहित आहे ना तुमका, डायरेक्ट गणपतीच्या पायावर दर्शन.
होय होय.
मग जाऊ ना लालबागला.
च्या आमका होय गणपती गेला.
ह्यांका हयच्या बा- बाजूच्या गावात जाऊक नाही.
नाही हा आता आपण हा
चला.
चला.
चला चला, thank you हा
या या
होय होय.
इल्याबद्दल.
नाही येऊचा होता.
Thank you. येऊचाच होता.
आम्ही हैल्यार हैल्यार येणार नाही असं होणार नाही.
या बघ
काय आम्ही झेंडोच कोणता घेऊन येतात आम्ही.
झेंड तुमच्या घराकडे येला आणि तुम्ही गायब. ह्या काय पण सगळा
पुढे घेऊन येईल आता.
फुगडे भाऊ गेला, फुगडे वाली.
हा देववाडी
असा. अरे भारी आहे. थांब थांब थांब, जाऊन दे.
या या
काय तर बघूया तरी. ठीक आहे.
मी बोला, मी सांगितलं, सांगणार होते पहिले बोलवा.
दिवला बघ, ह्या बघ दिवला त्रिशूळच घेऊन फिरता. बॅटरी मार, बॅटरी मार, बॅटरी मार.
अरे भारी आहे यांची. थांब थांब.
काय म्हणतो तू बोलावलंस का नाही पाय पडा आम्ही म्हणून मन जाऊन येऊया म्हटलं.
घेतला दर्शन?
कोकणी बोलून फुगडी खेळून कुंकवान न्याली, आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली. माझी ग तुळासा रानात वनात, जागा देते तिला माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीचे हिरवे हिरवे पान, माझ्या ग तुळशीचे हिरवे हिरवे पान, श्रीकृष्णाला त्याची आवड ग छान. माझी ग तुळस रानात वनात, जागा देते तिला माझ्या अंगणात. उघड मळ्याचे दार, दारी सोनचाफ्याचे झाड ग. सोनचाफ्याच्या झाडावरती फुलांचा गजबार ग. वरती फुलांचा गजबार ग. आली फुलांना गौराय गौराय शंकराची नार ग. शंकराची नार तिचा नवतीचा शृंगार ग. उघड मळ्याचे दार, दारी मोगऱ्याचे झाड ग. मोगऱ्याच्या झाडावरती फुलांचा गजबार ग. आली फुलांना गौराय गौराय गणपतीची आय ग. गणपतीची आय ती तर भादव्या येणार ग. दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, मका कुट ग पोरी मक्याला किसबारी, मका कुट ग पोरी मक्याला किसबारी. दिंड्या खाली कोण ग उभी, हाय बाबजी मी आई उभी. नाकातली नथ काय ग केली, आली होती माळी न तिला मी दिली. कुण्या वाटेन गेली सांग दादा, कुण्या गावाला गेली सांग दादा. दारी होता मका हाक मारी काका, दिंडोला पोरी दिंडोला, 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 दिंडोला पोरी दिंडोला. सुन म्हणे सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलाय नाय. तुमच्या जमान्याची नऊवारी लुगडी, आमच्या जमान्याची सहावारी साडी. आम्हाला असलं जमायचं नाय. तुमचा जमाना आता नाय. सुन म्हणे सासूला ओ सासूबाय, तुमचा जमाना आता राहिलाय नाय. तुमच्या जमान्याचं एवढं मोठं कुंकू, आमच्या जमान्याची इवलीशी टिकली. आम्हाला असलं जमायचं नाय. तुमचा जमाना आता राहिलाय नाय. सुन म्हणे सासूला ओ सासूबाय, तुमचा जमाना आता राहिलाय नाय. चला ग सख्यानो खेळूया, फुगड्या आपण खेळूया. एका हाताची फू बाई फू फुगडी चमचम करते बुगडी. फू बाई फू फुगडी चमचम करते बुगडी. एका हाताची फुगडी फुगडी, मामा घेतो लुगडी लुगडी. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी बाई, फू बाई फू फुगडी चमचम करते बुगडी. फू बाई फू फुगडी चमचम करते बुगडी. वरी बाई वरी सड्यावरची वरी, आमच्या गणोबाची सोन्याची सडी. फू बाई फू फुगडी चमचम करते बुगडी. फू बाई फू फुगडी चमचम करते बुगडी. फू बाई फू फुगडी चमचम करते बुगडी. तीन हाताची फुगडी म्हणजे बेलाचे पान, बेलाचे पान. शंकराला असतो त्याचा मान, त्याचा मान. फू बाई फू फुगडी चमचम करते बुगडी. फू बाई फू फुगडी चमचम करते बुगडी. फू बाई फू फुगडी चमचम करते.
चला
आता घरात जाऊया, घरात जाऊया.
काय
आता बदला
वाट बघत असतील पोरा गेली काय, गायब झाली काय?
आता जाऊन काय मिसळ खातलास?
खाऊ खाण्याचं प्र खाण्याचा प्रक्रम काय हा?
छे मिसळ आता काय पोटात.
तू गेलं आरती करून येलच ना यांच्याकडे काय हा?
कोणाकडे?
अरे तो बाबल्याच हो.
कोणाकडे आता?
नाही.
बघित ना
नाही गेलो आम्ही, रामदास नाही
नाही जाऊचा
पुढे बघित होता.
जाऊचा.
ह्या आमका काय सांगत नाही बाबा.
मेनू जर सांगितलं असतं आम्ही आता कसं
मेनू आमचं आमका नाही माहिती. आरती झाली ना तो सस्पेन्स आहे, तो सस्पेन्स आहे.
काय उद्याचा मेनू?
आता सांगितलेला एकदाच सांग.
खरवस आहे खरवस.
नाही नाही मेनूवर येणार आम्ही.
मेनूवर तोच तुमचा
डोसा
फेवरेट
गो चल.
थांब थांब भाई, छत्री आणली. बॅटरी रे,
ही आमची खास मैत्रीण आहे आमंत्रण देणारी.
बॅटरी दी.
आमंत्रण देणारी.
फक्त आमंत्रण देता आणि गायब होता, बाकी तुमचा तुम्ही बघून घ्यावा. आर्थिक नाही दा
आरतीकच फिरवतोय.
एरिया तुझं चेंज होत असत.
थांब थांबलेले
मेनू कोणाकडे होते आज?
सगळ्यांकडे जा,
सगळ्यांकडे आहे, मग तुमच्याकडे उद्या होतो.
आमच्याकडे उद्या खास ते त्यांनी
आमच्याकडे उद्या खास आहे. गेल्या वर्षी
तुमच्याकडे उद्या भजन हा, उद्या भजन हा असं.
आता घाल. नाही नाही.
उद्या आरतीचो मेनू,
हा आरती, यांचा आरतीचो मेनू असता
उद्या या तुम्ही, आमंत्रण तुमका नंतर परत बोलायचं नाही, वर्षभर भेटला नाही म्हणून.
आरतीचो तुम्ही आज
म्हणजे काय असं स्पेशल काय?
आता पोलीस पाटलांकडे काय खाल्लास?
खरं तुम्ही अंदाजच दिलाय चांगला.
हा वाटलाच माका, माका पण ताच वाटलेला.
हा, माका अंदाज होतो ना.
गेल्या वर्षी सारखं नाही तर पुढच्या.
तुमच्याकडे पण घ्या आज गाई आहेत,
हम्म.
हो,
आमच्याकडे आमच्याकडे
म्हशी
दाखव आमचं वासरू,
काल यायला वा.
जर्सी म्हशी आहेत,
आमचं वासरू दाखव,
तुमचं वासरू बघूचा तुका,
म्हशी आहेत.
आमचं वासरू
काय
वासरू बघूचा
दाखव.
आता खाया
ते
ते
आता की
हा तिकडे हा, पण त्याचं पोट.
आता होता
सकाळचा बरोबर
आता दिसणार
दिसत.
हो,
चल.
जाताना बघू. ताबो वासरू
किवो केवढा छोटा था
ताबो
दोन दिवसाचा जाता त्या पांढरावाला.
हा
खायचा दोन दिवसाचा,
हो, पाडिया.
पाडवा की पाडी आहे मस्त भारी आहे.
हे पण पाडीचा.
दोन दिवसाचा.
हो, दोन दिवसाचा ते.
दोन दिवसाचा आहे ऋषी पंचमी.
वा. आमच्याकडे कधी? हा
उद्या परवा कधी अकरा दिवस ना आमचं पण अकरा दिवसच आहे.
आमचो अकरा दिवस काय टेन्शन घेऊ नको. चल आपल्याकडे तिकडे जाऊचा
सकाळ हयसून जाऊया चल.
जागा वाटा.
हम्म.
चल बाय.
बाय बाय.
कोणच्याकडे?
निशांत
चला
हा, ह्या पण गेलंस की ना या गल्ली तिथे सरळ
हा या गल्लीत चल
कोणाकडे जायचा?
निशांत.
निशांतकडे.
जावा जावा त्यांच्याकडे खरवस खावा.
आमच्याकडे गल्ली गल्लीनी म्हणून तुका होता.
आम्ही आज खरवसच खाऊ केला.
हम्म येस.
ए उद्या येवा.
जागीचा.
क्या हुआ?
दीपाली म्हणता काय रस्ता चुकला.
काय झाला?
आम्ही चुकणार ना आम्ही.
काय असं काय?
होय.
खय काय कोणाचं भजन हा काय? आ? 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 चल चल.
असं काय शे ह्याचा डोके फिरणारा. सांग ना भाऊ बसलो तेवढा सांगत नाही.
मग कळणार आवाज गेलो तुझा, आवाज आवाज तुझ्यापेक्षा जास्त. चल.
गावात इल्यार लय ह्या करता रे आकाड.
कार्यारंभी तुझे पूजन, कार्यारंभी तुझे पूजन, तुझे तुझे भक्ताशी सजाया मोरया, भक्ताशी सजाया मोरया, भक्ताशी सजाया मोरया, भक्ताशी सजाया मोरया. नमन तुला गणराया मोरया, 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 मोरया. ओम नमो गणराया, गणराया, नमो गणराया, नमो गणराया, नमो गणराया.
कधी येलास?
नमस्कार भाई. काय भाई, ठीक ना?
मजेत.
जाऊची बघा.
सोडू गेलास आमका?
उद्या ये.
उद्या बघू आता.
उद्या ये.
आम्ही
उद्या येवा ना, स्पेशल
अरे जास्त
पहिलाच मा-
इन्व्हिटेशन आमच्याकडनं तुमका, येवा.
तर तुझ्याकडनं असत तर येतो आम्ही.
हा माझ्याकडनं माझ्याकडनं
तुका व्हिडिओ बघितलं. चल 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 चल.
तुझ्याकडनं आम्ही कसा आहे ना.
आम्ही जातो, बाय, टाटा.
आम्ही हा, चला बाय बाय.
उद्या नक्की आहे, उद्या
टाट. येस.
उद्या येणार ना?
बाराच्या नंतर आहे. मला सांगतो तू झोपाळूस म्हणून.
म्हणजे दुपारचा
हे बाराच्या नंतर आमच्याकडे असतं रात्री
दुपार नाही, रात्री
मग रात्री बारा नंतर काय हा?
भजन असतं आमच्याकडे गौरी.
भजन असताला सप्त्यासारख्या नाचता आम्ही
कोण आता?
आमच्या मोठ्या घरात तिकडे आमची गवर आहे ना.
सगळे.
दीपाली कधी नाचा घेता
काय हा प्रोग्राम?
येता येता
प्रोग्राम सांग काय काय आता उद्याचा.
प्रोग्राम
एवढा बारा नंतर येऊ येऊ येणार नाही हा, आणि मी एकटो येऊ शकत नाही.
तो सांगता की तू येणार नाही, तू झोपाळूस.
गौरीचं भजन आणि फुगड्या, फुगड्या आणि भजन.
फुगड्या आमच्याकडे पण असणार, ते बारापर्यंत हो गं आमच्याकडचे.
आमच्याकडे ग- बारा बारा वाजता चालू होतं भजन, बारा ते दोन.
उद्याच्या दिवसात तुम्ही कोणी जरी नारळ जरी घेऊन इलात तरी उद्या आम्ही येणार नाही.
मग माका घेऊ घे, मी येतोय एकटो. मी अरे एकटो कसं येणार मी?
त्याका भूतवाडी माहित नाही आणि येऊ काय येताला
भूतवाडी माहितीये, तुमचं घर माहित.
सांग माका माहित आहे म्हणून सांग फक्त तू. हा म्हणून सांग.
बस, मी काय मुंबईवाला नाही
कॅमेरा चालू अस आता तुका घेतले असते आता तू गणपतीचो व्हिडिओ म्हणून सुटलंस
हम्म. हम्म.
तुझे सबस्क्रायबर विचार, तुझे सबस्क्रायबर.
ते त्यांका सगळं माहित आहे, सबस्क्राईब कर तेवढा पण तुका माहित नाही.
ते.
ते न विचारता घराकडे येतात.
हा न विचारता
मग आम्ही विचारून थोडी नाही येणार, होय की
ॲड्रेस, हां
हो
नाही?
हां Address address.
येतात ना.
आणि आम्ही तुमच्याकडे एकट्याकडे नाही तर आम्ही अख्ख्या वाडीभर आमका बोलवतो.
ऍड्रेस
म्हणजे मुळात का थांब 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 थांब.
मग
ह्याचा मुळात कारण काय माहितीये?
होय की नाही? वाडीवाले बोलत नाही.
मुळात मुळात थांब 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 ए थांब मुळात कारण काय माहितीये?
होय, वाडीवाले बोलत आम्ही फेमस आहोत
आमच्याकडे येऊचा नाही, वाडीतल्याकडे येऊचा त्याका.
त्या
असं नाही, असा उद्देश नाही हा.
ता तुका नाही माहिती आहे त्याचा उद्देश माका कळालो. हा
आता माका पण कळाला.
थंय आधी पाया पडन येन मग आमच्याकडे येईल, जर जमला तर ये. कळला?
चला ये, जातो आम्ही भजना.
चला बाय.
Bye bye.
लाग पुढे तू माका मंगवा गाळी घालतलो
चला झाला लेट झाला बा, गणपतीच्या पायापडा गेलेलं सांग.
चप्पल काढून जायचं थंय.
पाण्याची जाऊ कशी यमुनेच्या तीरी, पाण्याची जाऊ कशी यमुनेच्या तीरी. कर्पूर गौरा गौरी शंकरा, कर्पूर गौरा गौरी शंकरा, आरती करू तुझला.
गणपती गजानन पुंडलीक वरदे.
तर मित्रांनो आता भजन झालेला आणि आता आजचं मेनू बाबलो खायचो. बा बाबलो खिडकीच्या बाहेर बसून खाता तो बघा, दिसणार नाही तो लांब हा. खातोय. हम्म, दाखव मसाले दूध.
आम्ही नाही खाला, आम्ही बाहेर खूप बसलो.
अरे लांब कशाला तू, लांब कशाला? अरे ये इकडे बघ, <laughs> इकडे बघ, चालू हा.
नाही, चालूच नाही, चालूच नाही.
ए माका रिमोट फिरूचो. रिमोट फिरव बघूया. आपल्याकडे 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 फिरव. मस्त आहे ना?
हम्म.
क्लिअर हा पुरो.
क्लिअरच आहे, पाचशे बघायला दिसतं झाडा बिडा.
किती हा? किती लाख?
पन्नास मेगापिक्सल.
हे किती लाख?
पन्नास लाख रुपया. होय ना.
हे किती लाख?
थांब ना, काळोखात तो दिसत नाही, उलटो रवला.
किंमत पन्नास लाख रुपया त्याची.
काय मसाले दूध तरी प्यायला की नाही?
हो, ते पियालो.
तू बाहेर बसून सगळं खातो पितोय, दिसलाच नाही भजनात, दिसलाच नाही.
ए ए.
ते कसं बाहेर राहिलेलं बरं.
ए होय.
<laughs> त्यासाठीच हा.
तर मित्रांनो आजची सगळी भजना वेळेवर आटपलेली आहेत आणि आता आम्ही खाऊन पिऊन घराकडे चाललाव. वाजलेत आता रात्रीचे बारा बारा वाजलेले.
बारा.
आज तीनच भजना होती, जास्त नव्हती, पण सगळीकडचं मेनू वेगवेगळं होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून कळवा. आणि आता उद्याच्या भागात भेटूया, उद्या काहीतरी नवीन गणपती विशेष घेऊन. तोपर्यंत बाय बाय. ट्रिपल सीट चालला त्याच्यावर कमेंट करू नका, रात्रीची वेळा जागा नाही, सगळे बाईक भरलेले आहेत. चला बाय बाय.